तर हे बघा, मी घरी घेऊन आले ह्या पिल्लाला. माझा मोठा मुलगा त्याला खायला वगैरे दिलं, पाणी पण दिलं. तो सकाळपासून उपाशी होता साडेचार पाच वाजेपर्यंत. तर बघा आता मस्त असं सोफ्यावर बसलंय ते पिल्लू, घाबरते बघा. इकडे ये या. तर बघा कसं बसलंय मस्तपैकी. त्याच्या आईला खालून आणायला गेलाय मोठा मुलगा. तर एवढं पाणी भरलंय खाली की त्यांना येता जाता येत नाही कुठेच आणि खायला पण नाही मिळत. तर माझ्या मते आपण एक माणूस म्हणून थोडंसं तरी आपल्याला त्यांच्याबद्दल माया असायला हवी आणि त्यांना खायला प्यायला दिलं पाहिजे आपापल्या एरियामध्ये. तर ते पण उपाशी राहणार नाही, तर त्यांना पण त्यांच्या पोटाला असेल तर ते पण व्यवस्थित राहते. तर आपण घरात बसतो पण त्यांना निवाराच नसतो आणि खायला तर लांबचंच आहे. आपण पाऊस पडतो म्हणून बाहेर जात नाहीत, पण त्या बिचाऱ्यांना खायला नसतं, प्यायला नसतं, काहीच नसतं. बघितलं कसं. तर आम्ही काही घरी आणत नाही, बाहेरच देतो. पण आ कालपासून खूपच पाऊस आहे ना, म्हणून घरी आणतो त्या पिल्लाला. त्याला आता बाहेर जायचं आहे ना म्हणून हे करतोय. जायचं तुला बाहेर? बाहेर जायचं आहे? बाहेर जायचं आहे? तर तुम्हाला कसं वाटलं माझा हा विचार नक्की कमेंट करून सांगा. तर आपण सगळ्यांनी केलं पाहिजे मुक्या जनावरांसाठी थोडं थोडं का होईना. असे दोन तीन पिल्लं होते, एकच राहिलं आहे. आणि तिची मम्मी अजून नाही आली. तर चला, कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की मुक्या जनावरांचं खूप हाल होतात पावसाळ्यात. तर आपला थोडासा तरी आपला त्यांच्यावरती प्रेम केलं पाहिजे असं मला वाटतं. तर नक्की कमेंट करा. चला बाय.